Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
काँग्रेसी विचारधारा आणि sharad pawar साहेबांची विचारधारा ही सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता अशी आहे. काँग्रेसने आणि sharad pawar साहेबांनी आयुष्यभर सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता असं राजकारण केलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राला विदित आहे. आणि त्यामुळं जेव्हा गृहमंत्री अमितभाई बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्यातनं काहीतरी जोपर्यंत सरकारकडे किंवा त्यांच्याकडे त्याची इनपुट नसेल असे अमितभाई कधीच बोलत नाही. आणि त्यामुळं हा पॉलिटिकल वार करतायत, पण देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला खरं माहिती आहे. त्यामुळं अमितभाईवर बोलणे, अमितभाईच्या व्यक्तित्वावर बोलणे, त्यांच्या व्यक्तिमत्वावर बोलणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे.
अमित शहांवर काल टीका केली, त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की अमित शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न. बावनकुळे म्हणाले.
तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये बघितला होता.
Thank you.